नमस्कार. मोसमी पावसाचे वारे पुढे सरकण्यासाठी पोषक वातावरण निर्माण झालंय. विदर्भात येत्या चोवीस तासात तर संपूर्ण देशात अठ्ठेचाळीस तासात मोसमी पावसाचा जोर वाढणार असल्याचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. विदर्भात ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून सर्वच जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम ते अतिमुसळधार पावसाची हजेरी लागणार आहे. यावेळी वादळ येण्याची शक्यता असून ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर इतक्या वेगाने वारे वाहतील असंही हवामान खात्यानं स्पष्ट केलंय. विदर्भासह कोकणातही मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. कोकणातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. पश्चिम घाट परिसरातही पावसाचा जोर अधिक राहण्याची दाट शक्यता आहे. यावेळी काही भागात धुके सदृश पाऊस राहील. किनारपट्टी भागांमध्ये सोसाट्याचे वारे वाहतील आणि त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भातील गडचिरोली, अमरावती आणि यवतमाळ जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर सिंधुदुर्ग, रत्नागिरीसह रायगड, मुंबई शहर, मुंबई उपनगरे, ठाणे, पुणे, सातारामध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे. हिंगोली, नांदेड, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि वाशिम या जिल्ह्यात आज मध्यम ते मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. येत्या अठ्ठेचाळीस तासात मोसमी पाऊस संपूर्ण राज्य व्यापण्याची शक्यता आहे. त्यामुळे काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. राज्याच्या काही भागात मोसमी पावसाने हजेरी लावली असून काही भागात अजूनही प्रतीक्षा आहे. विदर्भातील अकोला, यवतमाळ, अमरावती, चंद्रपूर इथं मोसमी पावसाची घोषणा करण्यात आली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.